मालवण येथील chatrapati shivaji maharaj यांचा पुतळा पडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट निर्माण झाली. सदर ह्या पुतळ्याची पाहणी करण्यासाठी Aditya Thackeray हे आपल्या कार्यकर्त्यांसोबत तिथे गेले असता narayanrane यांचे पुत्र nileshrane यांच्या समर्थकांनी देखील तिथे येऊन एक दुसऱ्यांच्या विरोधात वाद निर्माण केला. एक दुसऱ्यावरती चाल करून आलेले या कार्यकर्त्यांना मध्यस्थ करून पोलीस विभागाने त्यांना वेगळं केलं आणि एक अनुचित प्रकार घडणार होता तो थांबवला. परंतु अशातच Aditya Thackeray ज्या वेळेस तिथे माध्यमांशी बोलत होते त्यावेळेस राणे समर्थकांनी माध्यमांशी देखील उद्धटपणा केला, जेणेकरून ठाकरे कार्यकर्त्यांनी राणे यांच्या कार्यकर्त्यांना चोप दिला. अशातच नेहमीप्रमाणे ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा त्यांच्या परिवाराच्या विरोधामध्ये असे काही प्रकार घडतात त्यावेळेस शिवसेनेच्या उपनेते शरद कोळी हे आगपाखड करतात आणि आताच त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एक प्रश्न उपस्थित केला आहे की कशा प्रकारे narayanrane कुटुंब हे सातत्याने ठाकरे कुटुंबाच्या विरोधात कुठले ना कुठले प्रकार हे सातत्याने करतच असतात. पोलिसांच्या संरक्षणामध्ये हे करणारे जे प्रकार आहेत ते त्यांनी पोलिसांना बाजूला ठेवून करावे, ज्यावेळेस त्यांना माहिती पडेल की शिवसैनिक काय असतो ते. त्यांनी एक धमकी देखील दिलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल त्यावेळेस राणे कुटुंबांना कशा प्रकारे डांबल्या जेलमध्ये टाकले जाईल हे देखील त्यांनी आता या प्रकरणी बोललेलं आहे.
ए narayanrane आणि nileshrane, माजलेल्या बोकडानो, नामर्दाची अवलाद, आज आदित्य साहेब छत्रपती शिवाजी महाराजांचा पडलेला पुतळ्याची पाहणी करण्यासाठी आल्यानंतर तुम्ही त्यांना विरोध करता होय रे? केंद्राची सुरक्षा घेऊन तिथली पोलीस यंत्रणा सोबत घेऊन मर्दानगी दावाला निघालात का? ना मर्दानो, तुमच्यात जर दम असेल ना तर पोलीस यंत्रणा बाजूला करून या, मग तुम्हाला शिवसैनिक तुडवल्याशिवाय राहणार नाहीत.
अरे चौथा स्तंभ असणारे पत्रकार बंधूंना अरेरावीची भाषा करतोय खासदार. कसला खासदार तो? तिथं एबीपी माझ्याच्या पत्रकार बंधूंचा भूम इसकाटून घेतोय, त्यांना अरेरावीची भाषा करतोय आणि घरात घुसून जाऊन एका एकाला जीव मारून टाकतोय. ही तुझी बोलण्याची पद्धत आहे काय? अरे मग बाकीच्यांचा हात कुठं गेलेत का? तुला खर तर chatrapati shivaji maharaj जर असते तर पहिल्यांदा तुझ्यासारख्या जातीवादी माणसाचा हात कलम केला असतं. तू तिथल्या पोलीस यंत्रणेसमोर, एसपीच्या समोर जीव मारून घरात घुसून जीव मारण्याची धमकी देतोय. काय करते तिथली पोलीस यंत्रणा? कुणाच्या दबावाखाली काम करते? मला या माध्यमातून एसपीला सांगायचं, एसपी साहेब, अशा भाजपच्या पाळलेल्या कुत्र्याशीला आवर घाला, तत्काळ यांच्यावरती गुन्हे दाखल करा. सरकार भाजपचं आहे, गद्दारांचं आहे म्हणून यांना गुन्हेगारांना पाठीशी घालू नका. सुव्यवस्था बिघडली तर आपण जबाबदार राहाल, लक्षात ठेवा. तत्काळ nileshrane आणि नारायण राणेवरती गुन्हे दाखल करा. ए narayanrane, nileshrane, काय रे तुम्हाला एवढा पुळका होता का? अरे 3 दिवस झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडून, मग तुमच्या डोळ्यात काय गेलं होतं काय? त्यावेळेस तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तिथला रस्ता दिसला नाही का? तुम्ही तिथंच राहता ना का? आता लय वळवळ करायला लागलं होतं म्हणून आज तुम्ही तिथं गेलात. पण लक्षात ठेवा, पोलीस यंत्रणा तुमच्या सोबत घेऊन आणि सत्तेची मस्ती दाखवून जर दादागिरी करायला जाल तर ही सरकार 2 महिन्याच्या वर नाही, लक्षात ठेवा. ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळेस narayanrane तुझ्या कुटुंबाला धक्के मारत हीच पोलीस लाता घालत तुला तुडून आणून तुरुंगात टाकल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेव. आणि सरकार लवकरच महाविकास आघाडीचं आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकार येणार आहे. त्यावेळेस तुला आलेली मस्ती आणि माज याचा मुद्दा सगळं वसूल केल्याशिवाय shivsena स्वस्त बसणार नाही. narayanrane आणि ए बेवड्या niteshrane, nileshrane, अरे बदलापूरमध्ये लहान लहान बाळांवरती, चिमुरडीवरती अन्याय अत्याचार झाला, त्यावेळेस तुमची दातकिळी बसली होती का रे? त्यावेळेस तुमचं थोबाड का बंद होतं? तुमच्या तोंडाने काय बोळा घातला होता का? त्यावेळेस का नाही बोलला? आणि लगेच तिथं विरोध करण्यासाठी पोलीस यंत्रणा घेऊन तिथं आला. नामर्दाची अवलाद, महाराष्ट्राला तुम्ही कलंक आहात, कलंक. अरे chatrapati shivaji maharaj असते तर तुम्हाला पहिलं तुमचे हात पाय कलम केले असते.